आज आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा कमी तेलकट आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारा भाजके पोहे आणि मुरमुऱ्याचा एकत्र सोपा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा बनवायला इतका सोपा आहे की नवशिकेसुद्धा देखील सहज बनवतील. चला तर मग आपण पाहूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. त्यासाठीचे साहित्य: एक अर्धा किलो भाजके पोहे, अर्धा किलो मुरमुरे, कढीपत्ता, शेंगदाणे, डाळवं, हळद, जिरे, मोहरी, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, खोबरे, चवीनुसार मीठ, चिवडा मसाला शंभर ग्रॅम, आमचूर पावडर अर्धी वाटी, चवीनुसार साखर ऐच्छिक, तरीचं लाल तिखट. सर्वप्रथम तळणीचे पदार्थ बनवून घेऊया. त्यासाठी मी आधी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल कडकडीत तापल्यावर गॅस मिडियम करून त्यात आधी दाणे तळून घेतले. दाणे एकदम काळे पण नाही, पण थोडेसे ब्राऊनच तळून घेतले. बघा, हे दाणे तळून झालेले आहेत. आता त्याला एका भांड्यात काढते. त्यानंतर खोबऱ्याचे केलेले कापसुद्धा तळून घेते. ते सुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच तळले. त्यानंतर अशाच पद्धतीने डाळवंसुद्धा तळून घेतले. डाळ तळून झाली. आता लसूणसुद्धा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळते. बघा, हे सुद्धा तळून झालेले आहेत. आता कढीपत्ता तळून घेते. अशाच पद्धतीत कढीपत्ता तळून घेतलेला आहे. त्यानंतर मिरच्या तळते. ह्यासुद्धा तळून झाल्या. हुश, सगळे तळणीचे पदार्थ तळून झाले. भाजके पोहे आणि मुरमुरे थोडेच आधीच भाजून घेतले आणि आता त्या पोह्यावर व मुरमुऱ्यांवरती तळलेले सगळे जिन्नस टाकून सगळे छान एकत्र करून घेतले. तोपर्यंत तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर त्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे एकत्र झालं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकू आणि छान तडतडून घेऊ. त्यामध्ये दोन चमचे हळद घातली. या वेळेला गॅस इथे बंद आहे, म्हणजे असले आपले मसाले आपले करपणार नाहीत. त्यानंतर चिवडा मसाला, लाल तिखट घालून एकत्र मिक्स करून घेतले.
त्यामध्ये चवीनुसार मीठ, आमचूर पावडर. फोडणी गार करायला ठेवली. गार झालेली फोडणी मुरमुरे आणि पोह्यांवरती टाकली. छानपणे सगळीकडे लागेल असं मिक्स करून घेत आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार पिठी साखर पण घातलेली आहे, थोडासा गोडसरपणा येण्यासाठी. आता तयार आहे इथे मुरमुरा आणि दगडी पोहे यांचा मिक्स चिवडा. त्यावर थोडीशी शेव आणि कोथिंबीर घालून तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता. वाव, किती छान झाला आहे. मी पण हे खात आहे. तुम्ही सुद्धा ही अशी रेसिपी करून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा हा.